Audio Jungle.
बहादूरवाडीतील सव्वा पाच कोटी रुपयांची जलजिवन पाणी योजना मंजुरीच्या अंतिम टप्प्यात आल्याचे हातकणंगले विधानसभा मतदारसंघाचे प्रमुख सत्यजित देशमुख यांनी सांगितले. ते काल बहादूरवाडी तालुका वाळवा येथील पंधराव्या वित्त आयोगातून बांधलेल्या ग्रामपंचायत मिटिंग हॉलच्या उद्घाटन प्रसंगी बोलत होते. यावेळी जिल्हा मध्यवर्ती बँकेचे संचालक राहुल महाडिक, सरपंच अंकुश कुरणे, उपसरपंच भोजराज राजे घोरपडे उपस्थित होते. शुक्रवार दिनांक सोळा रोजी सकाळी दहा वाजता ग्रामपंचायत कार्यालयामध्ये सत्यजित देशमुख व राहुल महाडिक यांच्या शुभ हस्ते या मीटिंग हॉलचे फीत कापून उद्घाटन कार्यक्रम संपन्न झाला. याचवेळी पाटील चौक खालची आळी येथे गौण खनिज योजनेतून रुपये दहा लाखचे पेव्हिंग ब्लॉक बसवण्याचा शुभारंभ सुद्धा सत्यजित देशमुख यांच्या हस्ते करण्यात आला. सत्यजित देशमुख बोलताना पुढे म्हणाले की फार्मे वस्ती देसावली पानंद मुख्यमंत्री सडक योजनेतून मंजूर करून घेतली आहे. तसेच भडकंबे ते कनेगाव रस्त्याचे काम पूर्ण करून घेण्यासाठी प्रयत्न करू. यावेळी राहुल महाडिक यांनी ग्रामपंचायत सभागृहाचे तसेच विकास कामाचे कौतुक केले. या दरम्यान लोकनियुक्त सरपंच अंकुश कुरणे यांनी गावच्या विकासाचा आराखडा मांडला व उपसरपंच भोजराज राजे घोरपडे यांच्या प्रयत्नातूनच झालेल्या विकास कामाचा आढावा घेतला. या कार्यक्रमासाठी ग्रामसेवक, सरपंच, उपसरपंच, सर्व सदस्य, कर्मचारी वर्ग, गावातील प्रतिष्ठित नागरिक व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रस्तावना निवास माने सर यांनी केली.
आज बहादूरवाडीमध्ये खूप मोठ्या पद्धतीनं या गावामधली जी असणारी वेगवेगळी विकासात्मक कामं आहेत आणि त्या कामांचा शुभारंभ, त्याचबरोबर लेक लाडकी अभियान की ज्या अभियानाच्या माध्यमातून आता लाभार्थ्यांच्या अकाउंटवरती दोन महिन्यांचे जे निधी आहे ती निधी वितरित व्हायला लागलेला आहे, त्याच्या संदर्भातली सगळी माहिती घेणं आणि त्या असणाऱ्या लाभार्थ्यांना भेटणं आणि इतर असणाऱ्या वेगवेगळ्या योजना, त्या योजनेच्या संदर्भातला मागोवा घेणं या उद्देशानं, त्याचबरोबर या गावातील असणाऱ्या ग्रामपंचायतीमध्ये पंधरा वित्त आयोगातून त्यांनी बांधलेलं जे एक सुसज्ज अशा पद्धतीचं ऑफिस आहे, त्या ऑफिसचं लोकार्पण, ही सगळी कामं आज त्याची पाहणी करण्यासाठी, उद्घाटन करण्यासाठी आम्ही आलो होतो. मला या निमित्तानं आवर्जून सांगावंसं वाटतं की बहादूरवाडी गाव हे दहा हजार लोकवस्तीचं गाव आहे आणि या गावाला तशा पद्धतीचं साजेसं असं विकासात्मक जो वाटा आहे तो वाटा राज्य सरकारकडनं आणि केंद्र सरकारकडनं मिळणं हे या गावाचा हक्क आहे आणि त्या अनुषंगानं आम्ही सातत्यानं सगळी मंडळी प्रयत्न करतो. गावातील असणारे सरपंच, आमचे उपसरपंच असतील, बाकीचे असणारे सर्व ग्रामपंचायतीचे सदस्य सहकारी असतील, या सगळ्या मंडळींनी सातत्यानं पाठपुरावा केलेला आहे आणि त्या पाठपुराव्याच्या जोरावरती आज देसाळे देसावडे पानंद असेल, फारणे पाणंद असतील, त्या मुख्यमंत्री ग्रामसडक योजनेच्या अंतर्गत आपण त्या मंजूर करून घेतलेल्या आहेत. जवळजवळ सव्वा पाच कोटी रुपयाची आपली सुधारित पिण्याच्या पाण्याची योजना जलजीवन मिशन मिशनच्या माध्यमातून ती आता मंजुरीच्या अंतिम टप्प्यामध्ये आहे. अन्य असणारे जे काही वेगवेगळे शीर्षक आहेत की ज्या शीर्षकांमार्फत आपल्याला उद्या निधी मिळू शकेल, त्या सर्व शीर्षकांचा पाठपुरावा आम्ही सगळी मंडळी करतोय. थोडे दिवसातच भडकंबे ते कणेगाव हा जो एक त्यांची ग्रामपंचायतीच्या सर्व सहकार्यांची मागणी आहे ती जी सुद्धा पूर्तता करण्याची जबाबदारी आम्हा मंडळींची असेल. आणि त्याचबरोबर या गावाला एक अनन्यसाधारण अशा पद्धतीचं महत्त्व मी देतो. देशाच्या असणाऱ्या संरक्षणासाठी सगळ्यात जास्त सैनिक या गावातून पाठवले जातात आणि त्यामुळं देशाच्या सुरक्षेसाठी जी मंडळी प्राणपणानं स्वतःला झोकून देतात त्या असणाऱ्या गावाला आपल्याला कोणत्याही परिस्थितीत कुठलीही कुठल्याही निधीची कमतरता पडून द्यायची नाही. आता गावातील ग्रामपंचायतीच्या आमच्या असणाऱ्या पदाधिकाऱ्यांची, सरपंच उपसरपंचांची मागणी आहे की आम्हाला तुम्ही मॉडेल स्कूल द्या, की जे मॉडेल स्कूल जर झालं तर माझ्या माहितीप्रमाणे असं मॉडेल स्कूल जिल्ह्यात कुठं होणार नाही, असं मॉडेल स्कूल आम्ही करण्यासाठी कटिबद्ध आहोत. तशा पद्धतीनं C O madam, Lodbise madam असतील, कलेक्टर साहेब असतील, पालकमंत्री महोदय असतील, यांच्या सगळ्यांशी आमची चर्चा झालेली आहे. एक दोन ते तीन कोटी रुपये या असणाऱ्या तुमच्या मॉडेल स्कूलला देण्यामध्ये आम्ही कुठेही कमी पडणार नाही अशा पद्धतीची तुम्हाला ग्वाही देतो. परत एकदा आम्हाला सगळ्यांना या गावातील सर्व सहकाऱ्यांना सातत्यानं सदिच्छा असतील आणि चांगल्या पद्धतीनं त्यांनी काम करावं. सरपंच महोदयांचं कौतुक, उपसरपंच महोदयांचं सुद्धा इथं बसलेलं आहे त्यांचं कौतुक आणि त्यांच्यावरती सातत्यानं लक्ष असणारे चव्हाण साहेबांचं सुद्धा कौतुक. सर्वांचंच मी या निमित्तानं शुभेच्छा.